नमस्कार, मी Rajeshwari more आणि आज आपण या ठिकाणी लातूर जिल्ह्याचं एक्झिट पोल पाहणार आहोत. लातूर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघात चांगलीच लढत झाल्याचं दिसून येत आहे. यामध्ये लातूर शहरामधून काँग्रेसचे अमित देशमुख विरुद्ध अर्चना पाटील चाकूरकर व वंचित बहुजन आघाडीकडून विनोद खाटके यांच्यामध्ये तिरंगी लढत झाली. या लढतीमध्ये टक्कर दिसून येत आहे. लोकांच्या सर्वेनुसार या ठिकाणी काँग्रेसचे अमित देशमुख यांचा विजय होत असल्याचं दिसून येत आहे. तर लातूर ग्रामीणमध्ये काँग्रेसचे धीरज देशमुख विरुद्ध भाजपाचे रमेश कराड यांच्यामध्ये लढत झाली. यामध्ये काँग्रेसचे धीरज देशमुख यांचा विजय होत असल्याचं सर्वेनुसार दिसून येत आहे. तर निलंगा विधानसभामध्ये माजी मंत्री राहिलेले भाजपाचे संभाजी पाटील विरुद्ध काँग्रेसचे अभय साळुंके यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये सध्याच्या अनुसार संभाजी पाटील निलंगेकर यांचा विजय असल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे औसा. औसा विधानसभामध्ये भाजपाचे अभिमन्यू पवार विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दिनकरराव माने यांच्यात लढत झाली. या लढतीमध्ये अभिमन्यू पवार यांचे पराट जड झाल्याचं दिसून येत आहे, परंतु प्रत्यक्षात निकाल लागल्यावरच कळेल. त्यानंतर उदगीर विधानसभा मतदारसंघाचा महायुतीकडून संजय बानसुडे तर महाविकास आघाडीकडून सुधीर भालेराव यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये संजय बानसुडे यांचा विजय होत असल्याचं बोललं जात आहे. आणि तिकडे अहमदपूरमध्ये विनायकराव पाटील हे महाविकास आघाडीकडून तर महायुतीकडून बाबासाहेब पाटील तर अपक्ष म्हणून गणेश हाके ही तिरंगी लढत झाली. या तिरंगी लढतीमध्ये विनायकराव पाटील यांचा विजय होईल असं मत व्यक्त केलं जात आहे. एकूण लातूर जिल्ह्यामधील 6 विधानसभामध्ये भाजपाला 2 जागा मिळतील, काँग्रेसला 2 जागा मिळतील, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला 1 तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला 1 अशा 6 जागा आहेत.